नमस्कार, माझे नाव Dr. Chaitanya Patil आहे. मी लीड कन्सल्टंट आहोत पेन आणि palliation department, Kolhapur Cancer Centre, Kolhapur इथे. कधी कधी आपल्याला असं पण वेळ येतोय जेव्हा एक मोठमोठा डिसिजन घ्यायची वेळ येतोय, त्यावेळेला फॅमिलीला सगळ्यांना बोलवून घ्यावं लागतं. त्याला आपण family therapy म्हणतो. जेव्हा वेळ येतोय की बाबा पेशंट स्टेज फोर डिसीजला आहे, पेशंटला लिव्हरचं काहीतरी कॅन्सर आहे, नाईन्टीन बिलिरुबिन आहे, आम्हाला माहिती आहे की लिव्हर फेल होत चाललेत, पेशंटला त्रास होत चालले आणि पेशंटला मी इथे ऍडमिट करताना आपण जेव्हा आपण त्यांना समजून सांगतो की बाबा हे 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 प्रॉब्लेम्स आहेत, हे प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करू शकतो, हे प्रॉब्लेम्स आहेत हे आमच्या हातात पण नाही आहे, आजार वाढलेले आहेत, ठीक आहे. जेव्हा वेळ येतोय ते पेशंटच्या नात्या नातेवाईकांमध्येच खूप जास्त कॉन्फ्लिक्ट होतात. एक जण म्हणतात की नाही सर, तुम्ही आयसीयू मध्ये करा, काय काय करायचं सगळं करा, इंटुबेट करायचं असेल तर करा, हे करायचं असेल तर करा. पण एक त्यांच्यामध्ये कोणतरी एक वाईज चांगला विचार करण्याचा माणूस असतो ते सर काही करू नका, आम्हाला माहिती आहे कंडिशन काय आहे, जास्त आपल्याला करायचं पण नाही आहे, थोडंफार स्टेबल करा, आम्ही घरी घेऊन जायचा विचार करतो. असं कॉन्फ्लिक्ट आले तरी सुद्धा एक कोणतरी एक्सपर्टचा ओपिनियन लागतोय. ते opinion usually palliative care physician देतात आणि सांगतात त्यांना समजून सांगून की बाबा हे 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 प्रॅक्टिकल गोष्टी विचार केल्या तर नाही होणार. Usually ninety percent ninety five percent of family थेरपीमध्ये usually positive response येतात. त्यांचं त्यांचं ते हे करतात, सॉल्व्ह करतात प्रॉब्लेम्स आणि एक फायनल कॉमन डिसिजन ते घेतात आम्हाला, देतात आम्हाला. असं वेळ आला तर मग आपण family therapy करतो. आणि जेव्हा पेशंटचं डेथ होतोय, डेथ झाल्यानंतर पेशंटच्या नातेवाईकाला जेव्हा त्यांचं सगळं फ्युनरलचे जे काही हे आहेत, प्रोसिजर आहे, ते रिच्युअल्स आहेत, ते रिच्युअल सगळं संपल्यानंतर तेरव्या दिवशी, चौदाव्या दिवशी, दोन आठवड्याच्या तीन आठवड्यानंतर आम्ही त्यांना फोन करून विचारतो, तुम्ही कशा आहे, तुम्ही कसं कोपअप करायला लागले, तुम्हाला म्हणजे काय सपोर्ट पाहिजे का, असं काय असेल तर आपलं हेल्पलाईन पण आहे, ते हेल्पलाईन नंबर आपण फोनवर त्यांच्याशी बोलतोय, त्यांना समजून सांगतोय. काय आम्हाला थोडंफार हटके काहीतरी वाटला, ते ऍडजस्ट होत नाही व्यवस्थित, तर आपण त्यावेळेला सायकोलॉजिकल काउन्सिलर काउन्सिलरला इन्व्हॉल्व करतो, त्यावेळेला सायकेट्रिस्टला इन्व्हॉल्व करतो की बाबा त्यांचं रुटीन नॉर्मलाइज कसं करता येईल ते आपण आपल्यावर काम करतो. ह्याच्याबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. सोबतच फोन नंबर दिलेला आहे, काय वाटलं तर फोन करून आम्हाला विचारू शकता. Thank you.